आवश्यकता होती. त्याचं पहिलं पाऊल धाडसाने मी म्हणेन टाकण्याचा प्रयत्न हा मराठी भाषा विद्यापीठाने केलेला आहे. त्यानंतर BPA नाट्यशास्त्र हा अभ्यासक्रम आपण सुरू केला. MA समाज भाषा विज्ञान आणि बोली विज्ञान हा अभ्यासक्रम आपण सुरू केला.
महाराष्ट्रामध्ये आपण पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची पुस्तकं मराठीत आणली. पॉलिटेक्निकमध्ये प्रामुख्याने मराठीमध्ये शिकवायला सुरुवात केली. आपण असं म्हटलं की समोर जो प्राध्यापक आहे तो कुठल्याही भाषेत शिकवतो, या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तुला मराठीत ऐकायला मिळेल. प्लस आदल्या दिवशी कळेल की कुठला चॅप्टर शिकवणार आहे तो, तुला मराठी पुस्तक दिलं त्यात वाचून ये. तर मग हे इंग्लिशमध्ये शिकवून दे, तमिळमध्ये शिकू दे, गुजरातीमध्ये शिकू दे, तुला मराठीत कळेल. हा केवढी क्रांती आहे. आपण पॉलिटेक्निकला पेपर मराठीत द्यायची परवानगी दिली. प्रश्न पण मराठीमध्ये, उत्तरं पण मराठीमध्ये आणि त्याचा रिझल्ट लागतो. जवळजवळ 67% मुलांनी पॉलिटेक्निकल, याला पॉलिटेक्निकमध्ये विक्रमी ॲडमिशन झाली. 58,000वरून आपण डायरेक्ट 1,07,000 जम्प मारले. तर 67